नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आज दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तीन मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. या संदर्भातील सविस्तर निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामधील पहिला निर्णय म्हणजे महाराष्ट्र बांबू उद्योग धोरण दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आले आहेत. सदर धोरण कालावधीत पन्नास हजार कोटींची गुंतवणूक, यामुळे पाच लाखावर रोजगार निर्मिती होणार आहे. तसेच राज्यात पंधरा समर्पित बांबू क्लस्टर तयार करण्यात येणार आहे. तसेच कार्बन क्रेडिट बाजारपेठेचा लाभ घेण्यात येणार आहे. राज्यात बांबू लागवड आणि प्रक्रिया उद्योगाला चालना मिळणार आहे. शेतकऱ्यांना नगदी पिकासारखा आणखी एक पर्यायपूरक आणि शाश्वत उत्पन्न पर्याय उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर दुसरा निर्णय म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या the people's education सोसायटीच्या विकासासाठी योजना तयार करण्यात आली आहे. यानुसार सोसायटीच्या शैक्षणिक संस्था, वसतिगृहांच्या इमारतीचा जीर्णोद्धार, जतन आणि संवर्धन करण्याकरिता नियोजन केले जाणार आहे. त्याचबरोबर मुंबई छत्रपती संभाजीनगरमधील नऊ शिक्षण संस्था तसेच दोन वसतिगृहांचे अद्ययावतीकरण करण्यात येणार आहे. या योजनासाठी पाच वर्षाकरिता पाचशे कोटींची निधीची तरतूद करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तिसरा निर्णय म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबईसह अपील शाखा आणि नागपूर, त्याचबरोबर औरंगाबाद खंडपीठाकरिता गट अ ते ड संवर्गात दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांची निर्मिती करून त्यासाठीच्या खर्चास तरतुदीकरिता मान्यता देण्यात आली आहे.